आत्याबाई, तुमच्या सगळ्यांच्यात हे एकटेच कसे एवढे गोरे निघाले?
अगं, त्या येळ्याला सादाची बदली झालती महाबळेश्वरला. थंड हवेच्या ठिकाणी जन्माला आला ना.
हेमंत ढोमे लिखित दिग्दर्शित fussclass dabhade सिनेमा चोवीस जानेवारी रोजी आपल्या भेटीस आला आहे. झिम्मा झिम्मा टूच्या यशानंतर आता हेमंतच्या fussclass dabhade या सिनेमाकडूनही प्रेक्षकांना खूप मोठी आशा आहे. कुटुंब, नाती, प्रेम, लग्न, रुसवे फुगवे अशा सर्व गोष्टींनी सजलेल्या हेमंत ढोमेच्या fussclass dabhade सिनेमात Nivedita Saraf, Amey Wagh, Siddharth Chandekar, Kshitee Jog, Rajan Bhise, Rajasi Bhave, Usha Nadkarni, Harish Dudhane हे कलाकार आहेत. रिव्ह्यूला सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट नक्कीच सांगेन की कुटुंबाचा, त्यातील नात्यांचा खरा अर्थ समजवताना मनाला काही प्रसंगी इमोशनल करणारा हा सिनेमा काही प्रसंगात खळखळवून हसवत आपलं मनसोक्त मनोरंजन करण्यात कुठेही कमी पडत नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या पाच कारणांसाठी fussclass dabhade हा सिनेमा सिनेमागृहातच जाऊन पाहावा. कारण नंबर एक, कथा, पटकथा, संवाद. मराठी प्रेक्षकांची नस कळलेल्या दिग्दर्शकांपैकी एक दिग्दर्शक हेमंत ढोमे आहे असं आता म्हणायला नक्कीच हरकत नाही. त्याने त्याच्या झिम्मा, झिम्मा टू या सिनेमांमधनं ते सिद्धच केलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हेमंतच्या fussclass dabhade सिनेमाची अगदी जोरदार चर्चा सुरू होती. आत्तापर्यंतच्या प्रमोशनवरनं जर तुम्ही या सिनेमात लग्नाची गोष्ट असेल आणि तिथे सिनेमा संपेलही असा जर अंदाज लावला असेल तर सुरुवातीलाच सांगेन तो अंदाज ठार चुकीचा आहे. सिनेमाची कथा, पटकथा, संवाद लिहिण्याची जबाबदारी हेमंत ढोमेनं लिलया पेलली आहे हे पदोपदी जाणवत राहतं जेव्हा ही कथा आपल्याला तिच्या सोबत या सिनेमाच्या प्रवासात सोबत घेते आणि त्यात घडणाऱ्या प्रसंगांनी कधी पोट धरून हसायला लावते तर कधी टचकन डोळ्यात पाणी आणते. या सिनेमातील आई, बाबा, तीन भावंड, त्यात तायडी, पप्पू, सोनू, जिजू, नवी नवरी कोमल, कोमलची पाठराखीण कम मैत्रीण मंजू आणि पप्पूची गर्लफ्रेंड आत्याबाई, आजी ही सगळीच पात्र आपल्याला या सिनेमातून स्वतंत्ररित्या त्यांची त्यांची ओळख करून देतात. त्यामुळे सिनेमा संपताना यातील प्रत्येक पात्राचा आलेख आपल्या लख्ख लक्षात राहतो. ही जरी पश्चिम महाराष्ट्रात राहणाऱ्या दाभाडे कुटुंबाची कथा असली तरी सिनेमा पाहताना यातील कुठल्या ना कुठल्या पात्राला आपण स्वतःला रिलेट करणार शंभर टक्के. सोनू म्हणजे प्रशांत, पप्पू म्हणजे किरण, तायडी म्हणजे जयश्री ही सुलोचना आणि सदानंद दाभाडे यांची तीन मुलं. या सोनू सगळ्यात धाकटा, याच्या लग्नानिमित्तानं सगळेजण एकत्र येतात. अगदी दोन वर्षापूर्वी रागानं घर सोडून गेलेला पप्पू देखील या निमित्तानं घरी येतो. त्यानंतर अशा काही गोष्टी एकामागोमाग एक घडत जातात की घरात वादळ येतं, घर बिथरतं. पण पुढे अशा काही गोष्टी घडतही जातात की त्या कारणानं नात्यात आलेला दुरावा संपूर्ण कुटुंब पुन्हा एकत्र जोडण्याला मदत करतं. खरं तर या सिनेमात लग्न हे केवळ निमित्त. या कथेतून सेक्स एज्युकेशनवर, जोडप्याला मूल न होण्यामुळे समाजाच्या नको नको त्या प्रश्नांना सामोरं जावं लागण्याच्या समस्येवर खूप योग्य पद्धतीनं भाष्य करण्यात आलं आहे. बरं, इतके गंभीर विषय मांडताना ते कुठेही पचायला जड जाऊ नये, प्रेक्षकांना बोर होऊ नये यासाठी त्याला दिलेला ह्युमरचा तडका परफेक्ट जुळून आलाय. हा सिनेमा सुरुवातीपासूनच संवादाच्या फटकेबाजीतून आपल्याला खुर्चीला खिळवून ठेवतो. यातील कटकटी पण भावंडांवर, कुटुंबावर मनापासून प्रेम करणारी तायडी, प्रेमात आलेल्या अपयशानं आयुष्य आनंदी जगायला विसरलेला पप्पू, शेंडेफळ असल्यानं नेहमीच ज्याला गृहीत धरलं जातं आणि लग्नानंतर नव्या आयुष्याच्या वाटेवर घाबरलेला गोंधळलेला सोनू, ही तिन्ही भावंड पाहिली की आपल्याला आपल्या भावंडांची आठवण येणार. आपण कधी बरं घट्ट मिठी मारली होती एकमेकांना, असं उगाच वाटून जातं. थोडं इमोशनल होतो आपणही. यात मुलांच्या रुसव्या फुगव्यात भरडणारी प्रेमळ आई, तिची घुसमट पाहिली की उगाच आपला जीवही तिच्यासाठी खालीवर होतो. मुलांच्या मैत्रीसाठी त्यांनी आपल्याला समजून घ्यावं याची आस लागून राहिलेला बाप पाहिला ना की आपल्यालाही आपल्या वर्ण वृक्ष वाटणारा पण मनातनं आपल्यासाठी हळवा असणारा बाप समोर दिसू लागतो. या सिनेमातील प्रत्येक पात्र आपल्याला त्यांच्या सोबत वाहवत नेतात. सिनेमाच्या पहिल्या भागातून मध्यंतराच्या ब्रेक नंतर दुसऱ्या भागात आपण सहज पुढचा प्रवास करू लागतो. सिनेमाच्या कथेचा वेग अगदी परफेक्ट, कुठेही उन्नीस बीस झालेलं नाही. हे का घेतलंय, ते का नाही दाखवलं असं वाटत असतानाच पुढच्या क्षणी असा एखादा प्रसंग येऊन जातो की आपलं आपल्यालाच उत्तर मिळून जातं आणि पुन्हा आपण कथेत रंगून जातो. fussclass dabhadeची कथा आपल्याला सिनेमा संपल्यानंतर नक्कीच आपल्या भावंडात एक ऑन कॉल करावा का लगेच, किती दिवस झाले गप्पा रंगल्याच नाहीत आपल्यात असं वाटून तो करायला नक्कीच भाग पाडते. कारण नंबर दोन, दिग्दर्शन. हेमंत ढोमेनं लेखक, अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता म्हणून पुन्हा एकदा आपलं नाणं खणखणीत वाजवलं आहे. झिम्मा झिम्मा टू या हेमंतच्या सिनेमांनंतर मोठी आशा घेऊन जर आपण fussclass dabhade पाहायला जात असाल तर तुमचे पैसे वसूल आणि आशा पूर्ण होणार हे नक्की. fussclass dabhade हा सिनेमा मातीतला सिनेमा आहे. हेमंतनं तो सिनेमा स्वतःच्या गावात शूट केलाय, पश्चिम महाराष्ट्रातील पिंपरखेड या स्वतःच्या गावात. तेव्हा स्वतःच्या मातीतील सिनेमा बनवताना तिथल्या चालीरीती, भाषा, माणसं या सगळ्यातला गोडवा कायम राखण्यासाठी त्याने दिग्दर्शक म्हणून भरपूर मेहनत घेतल्याचं पदोपदी दिसतं. सिनेमातील हळद, लग्न, लग्नानंतरचे सोहळे सारच अगदी परफेक्ट. एक दिग्दर्शक म्हणून त्यानं सिनेमातील प्रत्येक पात्राला योग्य तो न्याय दिला आहे. सगळ्यांना आपली आपली गोष्ट त्यानं दिली आहे. धमाल संवाद, त्यांची तुफान फटकेबाजी आणि सर्वच कलाकारांकडून योग्य तो सीन काढून घेताना कुठेच कम ना कुठेच जादा ना कुठे जादा होणार याची योग्य ती काळजी घेण्यात दिग्दर्शक म्हणून हेमंत ढोमे कुठेच कमी पडलेला नाही. खरं तर आतापर्यंत Nivedita Saraf यांना आपण अशा पद्धतीच्या भूमिकेत पाहिलं नसेल, ती जादू हेमंतनं केली आहे आणि तो आपल्या सगळ्यांसाठी सुखद धक्का ठरणार आहे.
प्रत्येक भूमिकेसाठी कलाकारांची केलेली निवड यासाठीही हेमंतला शंभर टक्के द्यावे लागतील. अमेयसारख्या कसलेल्या अभिनेत्याच्या समोर Rajasi भावेसारख्या नवोदित अभिनेत्रीला उभं करून हेमंतनं घेतलेली रिस्क, त्याची दूरदृष्टी किती अचूक होती याचा दाखला देऊन जातं. सिद्धार्थला पहिल्यांदाच गावाकडच्या गावरान भाषेत बोलतं करत त्याच्या चाहत्यांना हेमंतनं हे सुखद सरप्राईज दिलंय. बाकी महत्वाचे कलाकार सोडाच, पण सिनेमात नव्या नवरीची करवली वजा मैत्रीण मंजू या छोट्या पात्राच्या तोंडी दिलेले संवाद आणि दिलेली भूमिका इतकी तडाखेबाज दिग्दर्शक म्हणून हेमंतनं जमवून आणलीय की संपूर्ण सिनेमा प्रत्येक पात्रातनं आपलं निखळ मनोरंजन करत राहतो. आणि यासाठी दिग्दर्शक म्हणून हेमंत ढोमेला शंभर टक्के गुण द्यावेच लागतील. कारण नंबर तीन, अभिनय. fussclass dabhade सिनेमात तायडी जयश्री म्हणजे Kshitee Jog, पप्पू उर्फ किरण म्हणजे Siddharth Chandekar, सोनू उर्फ प्रशांत म्हणजेच Amey Wagh, आईच्या भूमिकेत Nivedita Saraf, बाबांच्या भूमिकेत Rajan Bhise, आत्याबाई म्हणून तडाखेबाज Usha Nadkarni, तायडीच्या नवऱ्याच्या भूमिकेत Harish Dudhade, नवी नवरी कोमलच्या भूमिकेत Rajasi Bhave हे महत्वाच्या भूमिकेत आहेत. सगळ्याच कलाकारांनी आपापल्या भूमिकेला योग्य तो न्याय देत सिनेमाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रेक्षकांवर आपल्या अभिनयाची पकड कायम राखली आहे. तर पहिल्यांदा Siddharth चांदेकरची पत्नी Mitali Mayekar ही आपल्यासाठी सरप्राईज पॅकेज असणार आहे. सिद्धार्थच्या अपोजिट आपल्याला मिताली पहिल्यांदा सिनेमात दिसणार आहे, पण तिची भूमिका नेमकी काय आहे सिनेमात यासाठी मात्र सिनेमा पाहावा लागेल. Amey वाघचा या सिनेमातील अभिनय एक नंबर, तर सिद्धार्थ क्षितीचा अभिनय त्यांच्या त्यांच्या भूमिकेला योग्य न्याय देत थेट प्रेक्षकांवर गारूड घालणारा. Nivedita Saraf यांनी साकारलेली प्रेमळ हळवी आई लव्ह you म्हणायला लावणारी, तर Rajan भिसेंनी साकारलेला बाप देव माणूस. उषाताईंची आत्याबाई झणझणीत पण तितकेच मजेदार, तर राजसीनं साकारलेली नवी नवरी गोड वाटतानाच मराठी इंडस्ट्रीला नवा चेहरा मिळाल्याचा आत्मविश्वास सांगणारी. यातील मंजू हे पात्र तर कमाल धमाल बेमिसाल. या सिनेमातील प्रत्येक पात्र आपल्याला पोट धरून हसायला लावतं, प्रसंगी इमोशनलही करतं. सिनेमागृहातून बाहेर येताना या प्रत्येक पात्राला आपण आनंदात घरी घेऊन येतो एवढं मात्र नक्की. कारण नंबर चार, संगीत. fussclass dabhade या सिनेमात एकूण चार गाणी जी प्रसंगानुरूप सिनेमात येतात. सिनेमाचं संगीत अमित राजनं केलंय, ते अप्रतिम झालंय. सिनेमातील हळदीचं येल्लो येल्लो गाणं कानाला धमाल वाटतं तर पायांना तिरकायला लावतं. दिससरले हे गाणं आपल्याला आपल्या भावंडांच्या आठवणीत रमायला लावतं आणि आपल्या ओठांवरही रुळतं. प्रेमाचं सिग्नल देणारं मनाला लाइटिंग हे गाणंही नकळत गुणगुणायला लावतं. सिनेमातील गोंधळ तर चेरी ऑन the cake. हे असं सगळंच एखाद्या सिनेमात अभावानं जुळून येतं, पण fussclass dabhade त्याला अपवाद म्हणावा लागेल. सिनेमाची सगळीच गाणी ट्रेंडिंगला आहेत, पण कानांना सुरेल वाटणारी ही गाणी ज्या पद्धतीनं चित्रित झाली आहेत पडद्यावर ती पाहणं हे देखील एक मेजवानी असणार. यात गोंधळाच्या गाण्यात Nivedita Saraf यांच्या अंगात येतं असं दाखवलं आहे, पण त्यानंतर त्याला वैज्ञानिक जोड देत जे भावनिक कारण सांगितलं गेलंय त्यामुळे त्या गाण्यातील शब्दांमधील आर्तता अधिक मनाला भिडून जाते. कारण नंबर पाच, निर्मिती. सिनेमाची निर्मिती Kshitee Jog, भूषण कुमार, कृष्ण कुमार, आनंद एल राय यांची आहे. सिनेमात हेमंत ढोमेनं आपलं गाव पिंपरखेड हे इतकं सुंदर पद्धतीनं दाखवलं आहे की सिनेमा पाहिल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील संस्कृतीचा गोडवा चाखायला इथं एकदा तरी जाऊन यावं असं तुम्हा आम्हा सगळ्यांनाच नक्की वाटेल. सिनेमात बड्या सेट्सचा बडेजाव नसला तरी उत्तम कथानक, दर्जेदार अभिनय, सुरेल संगीत याची सुरेख भट्टी जमवून आणल्यामुळे सिनेमागृहातून बाहेर निघताना पंचपक्वानाचा आस्वाद घेत सुखाचा आनंदी ढेकर दिल्याचं समाधान मात्र तुम्हाला नक्कीच मिळणार. बरं, आणखी एक, हा सिनेमा एकदा पाहून मन भरत नाही बरं का. आपण सिनेमागृहातून बाहेर पडताना पुन्हा एकदा आपल्या लोकांसोबत म्हणजे मित्रांसोबत, बहीण भावंडांसोबत पुन्हा एकदा येऊ हा विचार सोबत घेऊनच आपण बाहेर पडतो. तेव्हा हेमंत ढोमे दिग्दर्शित fussclass dabhade सिनेमाला लोकमत फिल्मीकडून मिळत आहे चार स्टार.